श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दहा मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची जेवढी जास्त सेवा करू तितकंच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि भरभराट येत असते आणि वर्षभर आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमतरता ही भासत नाही. वर्षभर आपली चांगली आर्थिक प्रगती होते. अक्षय तृतीये दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय हे या दिवशी अवश्य करायचे आहेत, कारण ज्या त्या तिथीला केलेले उपाय असतात ते नक्कीच आपल्याला खूप फलदायी असतात. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि या दिवशी आपणा सर्वांनाच माहिती आहे की सोन्या चांदीची खूप मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते, खूप मोठ्या प्रमाणात, कारण या दिवशी आपण जे काही खरेदी करतो तर ते आपल्या जवळ कायमस्वरूपी म्हणजे अक्षय असं राहत असतं. त्यामुळे सोन्या चांदीची या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते. सोने चांदी या दिवशी खरेदी केल्यामुळे आपल्या सोन्या चांदीमध्ये तिळा तिळाने का होईना त्यामध्ये वाढ होत राहते, म्हणजे आपल्या सोन्या चांदीचा संचय, आपली आर्थिक परिस्थिती ही चांगली होत राहते. त्यामुळे या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. आता ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असते ते नक्कीच या दिवशी सोनं चांदी हे खरेदी करतात, परंतु ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही त्यांनी या दिवशी काही अशा वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत जेणेकरून आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होईल आणि आपणही अशा सोन्या चांदीच्या वस्तू, अशा सोन्या चांदीच्या गोष्टी ज्या आहेत, सोनं चांदी जे आहे तर ते आपण आपल्या घरामध्ये खरेदी करू, अशी आपली ऐपत तयार होते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, अक्षय तृतीया हा दिवसच असा आहे की अक्षय म्हणजे काय की ज्याचा क्षय होत नाही असा हा दिवस, म्हणजे अक्षय तृतीया ही तिथीच अशी आहे की या दिवशी प्रत्येक चांगल्या गोष्टींचा सुरुवात या दिवशी केली जाते आणि ज्या गोष्टींची सुरुवात या दिवशी होते ती गोष्ट आपल्यापर्यंत म्हणजे आपल्या जवळ कायमस्वरूपी राहत असते. त्यामुळे या दिवशी कोणी घर खरेदी करतं, कोणी गाडी खरेदी करतं, सोने चांदी अशा अनेक मौल्यवान वस्तूंची खरेदी या दिवशी केली जाते. आता आपल्याला अशाच वस्तू आपल्याकडे याव्यात यासाठी अशा काही छोट्या छोट्या वस्तू या आपल्याला आपल्या घरामध्ये अक्षय तृतीयेच्या या शुभ मुहूर्तावर आणायच्या आहेत, कारण अक्षय तृतीया हा स्वयंभू एक साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे आपल्याला अशा काही वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. त्यातील पहिली वस्तू जी आहे तर ती म्हणजे तांब्याचा कलश.
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की प्रत्येक पूजा धार्मिक विधीमध्ये धार्मिक पूजा जी असतात, जे काही आपले सण तिथी असतात, अशा पूजामध्ये आपण तांब्याचा कलश हा वापरला जातो. तांब्याचा कलश हा भरला जातो, आपल्या घरामध्ये कलश भरून ठेवला जातो. त्यामुळे हा कलश माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणजे कलश ज्या घरामध्ये असतो त्या ठिकाणी माता लक्ष्मी आकर्षित होते, कारण सोन्या चांदीपेक्षाही जास्त प्रिय असणारी अशा ह्या तांब्याच्या वस्तू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे ज्या घरामध्ये तांब्याचा कलश असतो त्या ठिकाणी माता लक्ष्मी आपोआप आकर्षित होत असते. त्यामुळे तुमच्याकडे जर तांब्याचा कलश नसेल तर तुम्ही अवश्य या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी एक तांब्याचा कलश तुमच्या घरामध्ये खरेदी करून नक्की आणा आणि त्याची तुम्हाला स्थापना करायची आहे, कलशाची तुम्हाला स्थापना करायची आहे. पाणी वगैरे भरून त्यामध्ये खाऊची पानं, तांदूळ, अक्षता, सुपारी, एक नाणे असं यामध्ये ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तांब्याचा कलश हा स्थापन करायचा आहे. ह्या सर्व वस्तू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि त्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. त्यामुळे असा तांब्याचा कलश जिथं असतो तिथे माता लक्ष्मी ही अवश्य असतेच. आता त्यानंतरची दुसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजे तांब्याचा किंवा पितळेचा सूर्य. तर तांब्याचा आणि पितळेचा सूर्य जो आहे तर त्या ज्या ठिकाणी ज्या घरामध्ये असतो त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा कधीही प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश करण्यासाठी तांब्याचा किंवा पितळेचा तुम्हाला दोन्हीपैकी कोणत्याही धातूचा सूर्य भेटला तरी तरी तुम्ही त्या दिवशी खरेदी करून आणा. कारण आपल्या घरातील जे काही वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, नकारात्मक ऊर्जा आहे, तर हा तांब्याचा सूर्य आपल्या घरामध्ये लावल्यामुळे ह्या सर्व नकारात्मक गोष्टींचा, वास्तुदोष, पितृदोष ह्या सर्व गोष्टींचा नाश होत असतो आणि आपली वर्षभर आर्थिक भरभराट होत असते. आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचं वातावरण निर्माण होतो आणि ज्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी आपोआप प्रवेश करत असते. आता हा तांब्याचा सूर्य लावायचा कुठे, तर आपल्या घराच्या पूर्व भिंतीवर आपण हा तांब्याचा सूर्य किंवा पितळेचा सूर्य हा लावू शकतो. यामुळे नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला बदल झालेला दिसून येईल. आता यानंतरची जी तिसरी वस्तू आहे तर ती म्हणजे तांब्याचं किंवा पितळेचं कासव. कासव जे आहे तर असं मानलं जातं की का भगवान श्रीहरी श्री विष्णूंचंच एक रूप म्हणजे कासव असं मानलं जातं. त्यामुळे ज्या घरामध्ये कासवाची स्थापना होते त्या घराकडे सुद्धा माता लक्ष्मी आपोआप आकर्षित होते, कारण जिथे भगवान श्रीहरी श्री विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही असतेच असते. माता लक्ष्मीचं कायम स्वरूपी वास्तव असतं. त्यामुळे एक तांब्याचं किंवा पितळेचं कासव तुम्हाला आणायचं आहे आणि तुम्हाला ह्याची अभिषेक घालून पूजा विधी करून तुम्हाला मग ह्या कासवाची स्थापना करायची आहे. दुधाने, पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक छोटी तांब्याची किंवा पितळेचीच अशी प्लेट भेटते, जशी तुम्हाला फोटोमध्ये दिसते आहे त्या पद्धतीची खाली एक प्लेट सुद्धा आणायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तांदूळ भरून मग त्यामध्ये हे कासव तुम्हाला स्थापन करायचं आहे. विधिवत पूजा करून तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी कासवाची आपल्या देवघरामध्ये स्थापना करायची आहे. आता हे कासव जे आहे तर ते आपल्या देवघरामध्ये स्थापन केल्यानंतर याचं तोंड जे आहे तर ते उत्तरेकडे राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला कासव सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी आणायचं आहे. आता यानंतरची जी चौथी वस्तू आहे तर ते म्हणजे कुबेर दिवा. आपल्या घरामध्ये कुबेर दिवा हा असायलाच हवा. कुबेर म्हणजे धनप्राप्तीचे देव देवता आपण मानतो, त्यामुळे ज्या ठिकाणी कुबेर दिवा वापरला जातो त्या ठिकाणी सुद्धा माता लक्ष्मीचं अखंड असं वास्तव्य असतं. आता हा दिवा जो आहे तर तो तुम्ही आपल्या देवी देवतांकडे तोंड करून लावू शकता किंवा मग तुम्ही उत्तरेकडे तोंड करून सुद्धा हा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. हा दिवा आणल्यानंतर स्वच्छ धुवून वगैरे तुम्हाला ह्या दिव्याची पूजा करायची आहे. दिवा मग प्रज्वलित करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी या कुबेराच्या दिव्यामध्ये तुम्हाला तुपा तूप टाकून हा दिवा प्रथम प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षता व्हायचं आहे. दिव्याला खाली तांदूळाचं किंवा फुलांच्या फुलांच्या पाकळ्यांचं आसन द्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा स्थापन करून दिव्याची पूजा करून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतरचं जे शेवटची वस्तू आहे तर ते म्हणजे कमळाचं बी. कमळाचं बी, ओल्या कमळाचं बी तुम्हाला या दिवशी आणायचं आहे. आता ओल्या कमळाचं बी तुम्हाला हे कुठेही ज्या ठिकाणी फुलं किंवा धार्मिक पूजा साहित्य भेटतं त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हे कमळाचं बी भेटून जाईल. कमळाचं बी हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, म्हणजे कमळ हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी कमळाचं बी असतं त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आपोआप असते, कारण आसन ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचं आहे त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आपोआप आकर्षित होते, त्या ठिकाणी अखंड असं वास्तव्य होत असतं. त्यामुळे कमळाचं बी हे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्या घरामध्ये या दिवशी आवर्जून खरेदी करायचं आहे. आता ह्या सर्व वस्तू तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगोदरही आणू शकता आणि या दिवशी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी या सर्व वस्तूंची विधिवत पूजा करून मगच तुम्हाला ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या स्थापना करायच्या आहेत. म्हणजे पहा, तांब्याचा कलश तुम्हाला स्वच्छ धुवून तुम्हाला ह्याची स्थापना करायची आहे. पाण्याने भरून कलशाची स्थापना देवघरामध्ये करायची आहे. तांब्याचा किंवा पितळेचा सूर्य आहे तर यावरती सुद्धा तुम्हाला दुधाने पाण्याने अभिषेक घालून मग ह्या सूर्यदेवाची प्रतिमा जी आहे तर ती आपल्या पूर्व दिशेच्या भिंतीवरती लावायची आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातील नष्ट होईल आणि आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक होईल आणि आपली आर्थिक प्रगती होत राहील. म्हणजे आपल्याला जे काही पैशाचे पैसे येण्याचे जे मार्ग बंद झाले होते तर ते यामुळे खुले होतील, आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट झाल्यामुळे. त्यानंतर तांब्याचं किंवा पितळेचं कासव जे आहे ते भगवान साक्षात भगवान श्री हरी श्री विष्णूंचंच रूप आहे आणि ज्या ठिकाणी भगवान श्री हरी श्री विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी असते. त्यामुळे कासवावरती सुद्धा तुम्हाला दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालून विधिवत पूजा करायची आहे आणि हे कासव तुम्हाला तांदळावरती स्थापन करायचं आहे. आणि पुढचं जे आहे तर ते म्हणजे कुबेर दिवा. कुबेर दिवा सुद्धा तुम्हाला या दिवशी आवर्जून भेटला तर नक्की आणा, कारण कुबेर देवता हे धनाचे देवता मानले जातात. त्यामुळे कुबेर दिवा ज्या ठिकाणी वापरला जातो त्या ठिकाणी सुद्धा माता लक्ष्मी आणि कुबेर देवाचं वास्तव्य असतं. आणि कमळाचं बी हे जे आहे ते कमळ हे माता लक्ष्मीचं आसन आहे, त्यामुळे ह्या कमळाच्या बियावरती तुम्हाला हे बी तुम्हाला आणायचं आहे आणि यानंतर ह्या कमळाच्या बियावरती सुद्धा दुधाने, पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि नंतर पंचामृताने देखील तुम्ही अभिषेक घालायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक छोटी प्लेट घेऊन त्यामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे आणि त्या तांदूळावरती तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला ह्या लाल किंवा पिवळ्या कापडावरती तुम्हाला हे कमळाचं बीज आहे अभिषेक घातल्यानंतर स्वच्छ कोरडं करून तुम्हाला ह्या कपड्यावरती ठेवायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला दोन अखंड लवंगा ज्या आहेत तर त्या सुद्धा ठेवायच्या आहेत. ज्याला समोर फूल असेल अशी लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर दोन हिरव्या वेलची सुद्धा घ्यायच्या आहेत. ज्याला कुठेही कीड लागलेली नाही अशा चांगल्या सुस्थितीतल्या दोन वेलची घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं सुद्धा घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक तुळशीपत्र किंवा तुळशीची वाळलेली काडी भेटली तर अतिशय उत्तम. हे हे तुम्हाला हे सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला धूप दीप दाखवून त्यांची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे आणि तिथेच तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. आणि ह्या सर्व वस्तूंच्या समोर तुम्ही जे हळदी कुंकू वगैरे दाखवून पूजा केली, हळदी कुंकू वाहून पूजा केली, एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही श्री सुक्तचं अकरा वेळा पठण करू शकता. पण श्री सुक्तम किंवा महालक्ष्मी अष्टकम या दोन्हीपैकी कोणत्याही एकाचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती पोटली दिवसभर तिथेच ठेवून द्यायची आहे माता लक्ष्मीच्या फोटो समोर. आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला ही पोटली तिथून उचलायची आहे आणि आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीमध्ये ही पोटली तुम्ही ठेवू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या उद्योगधंद्याच्या ठिकाणी ही पोटली ठेवू शकता. जेणेकरून तुमचा उद्योगधंदा, व्यापार, व्यवसाय चालत नसेल तर त्या ठिकाणी तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी तुमची जी प्रगती आहे ते दिवसेंदिवस तुम्हाला होत चाललेली नक्कीच दिसून येईल. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी नक्कीच अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.